शिरोळ तालुका विकास आघाडी व जनसंघर्ष विकास आघाडी यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी जयसिंगपूर विकास पॅनेलच्या माध्यमातून आपण ही जयसिंगपूर शहराची 2025ची सार्वत्रिक निवडणूक लढवतोय. या ठिकाणी दोन्ही आघाड्यांचे नेते आदरणीय गणपतराव पाटील साहेब, राजू शेट्टी साहेब, माधवराव घाटगे साहेब, विजय भोजे साहेब, राजवर्धन नाईक निंबाळकर सरकार, राहुल घाटगे साहेब, माजी नगराध्यक्ष नीता माने व इतर आमचे नेते. साहेबांनी आता सांगितलं तसं माझ्यासारख्या कोणत्याही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या एका शेतकरी कुटुंबातून आलेल्या एका सर्वसामान्य व्यक्तीला या दोन्ही आघाड्यांकडनं मला उमेदवारी मिळालेली आहे. शाहू महाराजांनी बसवलेल्या या जयसिंगपूर नगरीच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार या दोन्ही आघाड्यांनी मला घोषित करणं ही माझ्यासाठी खरोखर खूप अभिमानाची गोष्ट आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं दोन गोष्टी मला प्रामुख्याने या ठिकाणी नमूद करायच्या होत्या की सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे समीकरण बदलण्यासाठी आणि टक्केवारी मुक्त जयसिंगपूर नगरपालिका करण्याचा ध्यास घेऊन या ठिकाणी आम्ही ही निवडणूक लढवतोय. आपल्याला माहिती आहे की साहेबांनी सांगितलं जसं की जयसिंगपूर शहरामध्ये झालेली सर्व कामं निकृष्ट दर्जाची झाली. खरं तर माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला किमान शाहू महाराजांच्या स्मारकाच्या कामात भ्रष्टाचार होऊ नये अशी अपेक्षा होती, परंतु त्याही कामामध्ये भ्रष्टाचार झाला आणि त्याला गळती लागली. खरं तर ह्याची मनात एक खंत होती आणि त्या दृष्टीनं मी विचार करत होतो की आपल्याला एक राजकीय व्यासपीठ असलं पाहिजे, त्याशिवाय जनतेचे प्रश्न सोडवता येत नाही. आणि मग जयसिंगपूरची जनता हीच जयसिंगपूरची मालक आहे हा एक संदेश ह्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला जयसिंगपूर वासियांना द्यायचा होता. कारण धनदांडग्या शक्तीविरोधात सर्वसामान्य व्यक्तीनं उभं राहणं आताच्या ह्या राजकीय व्यवस्थेमध्ये फार कठीण काम आहे आणि ते इंद्रधनुष्य मला ह्या लोकांच्या माध्यमातून पेलायचं आहे. जयसिंगपूर नगरपालिका शाळांची अवस्था अतिशय दयनीय आहे. मी सर्व शाळांना भेटी दिल्या. शाळा अतिशय निकृष्ट दर्जाच्या, पटसंख्या कमी व्हायला लागली. 148 शिक्षक असलेली संख्या आता 48 वर आलेली आहे. मुलं, गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण मिळणार नाही, म्हणजे मुलं शाळाबाह्य होतील का काय अशी भीती वाटायला लागली आणि नगरपालिकेत वारंवार निवेदन देऊन सुद्धा त्यांच्याकडनं हे काम होत नसल्यामुळं हे काम आता आपण स्वतः सत्तेत जाऊनच केलं पाहिजे असं मला वाटायला लागले. गोरगरिबांना मोफत प्राथमिक उपचार मिळण्यासाठीचा एक नगरपालिकेचा दवाखाना होता, तो सुद्धा नगरपालिकेला चालवता आलेला नाही आणि तो दवाखाना बंद पडलेला आहे. आमच्या अजेंड्यामध्ये सगळी कामं भविष्यात येतीलच, परंतु प्रमुख एक महत्त्वाची कामं सांगायची अशी वाटते की महिला सुरक्षेसाठी CCTV कॅमेरे शहरामध्ये बसवण्याचा आमचा एक उद्देश आहे. सार्वजनिक शौचालय व्यवस्था जयसिंगपूरच्या कोणत्याही सार्वजनिक मुतारीमध्ये तुम्ही बघितलं, अतिशय दुर्गंधी, प्रचंड चिलटांचं साम्राज्य, तिथं सर्वसामान्य माणसाला जाणं अवघड झालंय. खरं तर माझा असा स्पष्ट आरोप आहे की मागच्या कुठल्याही नगरसेवकांनी त्या सार्वजनिक शौचालयाचा व्यवस्थेचा वापरही केला नसावा. माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीला त्या ठिकाणी गेल्यानंतर असं वाटतं की ही व्यवस्था कधी तर बदलली पाहिजे आणि ते सार्वजनिक व्यवस्था सुधारण्याचं काम आमच्याकडनं केलं जाणार आहे. उद्यान विकसित असेल, भाजी मंडईची अवस्था तुम्ही बघितली असेल, अतिशय निकृष्ट भाजी मंडई, तिथं कुठल्याही सुविधा उपलब्ध नसल्यामुळे सर्वसामान्य नागरिक त्या ठिकाणी जात नाहीत. आणि भ्रष्टाचार मुक्त प्रशासन देणं हा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे. आपल्या मर्जीतले अधिकारी आणायचे, तिथं बसवायचे आणि मनमानी पद्धतीनं त्यांच्याबरोबर भागीदारी करून जे सर्वसामान्य जनतेला लुटायचं जे काम झालेलं आहे ते थांबवण्याचा प्रमुख उद्देश आहे. खरं तर प्रशासनाला मी या निमित्तानं एक सूचना करतोय की डिसेंबर महिन्यामधल्या पगारामधनं आपला घर खर्च भागवण्याची व्यवस्था करावी आता, नाहीतर जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला स्वच्छ चांगला प्रशासक त्या ठिकाणी प्रशासन अधिकारी आणावा लागेल आणि त्या दृष्टीनं आमची वाटचाल आता सुरू झालेली आहे. आमचं हे पॅनेल या सर्व नेते मंडळींच्या आशीर्वादानं पूर्ण बहुमतामध्ये, नीता माने वहिनींना 5 वर्ष प्रचंड त्रास झाला काम करताना, कारण बहुमत नव्हतं, परंतु आज या ठिकाणी दोन्ही पॅनेलच्या वतीनं या दिग्गज लोकांच्या मदतीनं आपलं संपूर्ण पॅनेल आणि नगराध्यक्ष आमच्याच दोन्ही आघाडीचा असणार आहे, याबद्दल माझ्या मनात कोणतीही शंका नाही. आणि जयसिंगपूर वासियांची संपूर्ण 5 वर्ष 1 रुपयाचा भ्रष्टाचार न करणारा महाराष्ट्रातला पहिला नगराध्यक्ष मला व्हायचा आहे आणि त्या दृष्टीने मी तुम्हाला ग्वाही देतोय की मी 1 रुपयाही माझ्या घराकडे नगरपालिकेचा घेऊन जाणार नाही, ही मी शपथ घेतलेली आहे. काही अपरिहार्य कारणास्तव काही करायला लागलं तर ते जनतेच्या भल्यासाठी असेल, माझ्या सुदर्शन कदम ह्या व्यक्तीसाठी नगरपालिकेचा 1 रुपया मी घराकडे घेऊन जाणार नाही, हे मी आज या ठिकाणी शाहू स्मारक आणि सिद्धेश्वर मंदिरला स्मरून मी आज या ठिकाणी आपल्याला आश्वासन देतोय आणि हे आपण जनतेला पोचवावं असं या ठिकाणी मी जाहीर करतो. धन्यवाद.